हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आज आपण मृग नक्षत्रावर विशेष भाजी अशी बघणार आहोत. ती म्हणजे शेवग्याची भाजी. इथे आपण उकडून घेतलेली आहे. त्यात आपण छानशी त्याच्यातलं पाणी काढून पिळून घ्यायची. मृग नक्षत्रावर ही भाजी खेडेगावामध्ये केली जाते. ही शेवग्याची भाजी आपण छान अशी पिळून घेतलेली आहे. याच्यामध्ये डाळ घालून ही उकडून घेतलेली आहे. ही शेवग्याच्या भाजीसाठी लागणारी फोडणी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये तेल, कांदा छान असा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये फक्त चटणी आणि मीठ एवढंच टाकायचं, लसूण वगैरे काही टाकायचा नाही. कांदा वापरताना थोडासा जास्त वापरा, खूप छान लागते भाजी. आज मृग नक्षत्राचं महत्त्व म्हणजे आज भाताची पेरणी केली जाते. ही भाजी ह्याच्यामध्ये व्यवस्थित छान अशी परतवून घ्यायची. आज या भाजीचा नैवेद्यही दाखवला जातो. थोडीशी त्याला वाफ येऊ द्यायची. 5 मिनिट आपण झाकून ठेवायची भाजी आणि गॅस थोडंसं बारीक लावायचं आहे. मृग नक्षत्रावर ही शेवग्याची भाजी खेड्यामध्ये केली जाते. ही भाजी आपली तयार आहे. मृग नक्षत्रावर तुमच्याकडे कोणती भाजी केली जाते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला भाजी कशी वाटली. Thank you. आपली भाजी भाकरी तयार आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला भाजी आवडली का, रेसिपी कशी वाटली. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.